7 अंकाची ओळख व लेखन. पहा, 6 हा अंक पाहिल्यानंतर आता आपण 7 अंकाची ओळख करून घेणार आहोत. ही आपल्या एका हाताची 5 बोटे आहेत. आपल्या एका हाताला किती बोटे असतात? तर आपल्या एका हाताला 5 बोटे असतात. पहा, आता ही एका हाताची 5 बोटे पाहिल्यानंतर आता काय करूया आपण, दुसऱ्या हाताची 2 बोटे घेऊया. म्हणजे पहिल्या हाताची 5 बोटे आणि दुसऱ्या हाताची 2 बोटे. पहा, ही बोटे जर आपण मोजली तर एकूण बोटे किती होणार आहेत? ही 7. किती बोटे होणार आहेत? 7. म्हणजेच आपल्याला 7 ह्या अंकाची ओळख अशा पद्धतीने करून घेता येईल. पहा, 5 पहिल्या हाताची बोटे आणि दुसऱ्या हाताची 2 बोटे, 7 बोटे. म्हणजेच अंक किती झालेला आहे? हा 7 अंक झालेला आहे. आता मी या ठिकाणी काही चित्र काढत आहे. तुम्ही पाहिलं तर मी कशाचं चित्र काढत आहे तुमच्या लक्षात येईल. तर मी मोबाईलचं चित्र काढत आहे. पहा, हे मोबाईल काढून झाल्यानंतर मोजला तुम्ही तर किती चित्र असणार आहेत मोबाईलची? एकूण 7 चित्र असणार आहे. पहा, आता मी कशाचं चित्र काढत आहे हे तुम्ही पाहिला तर तुम्ही सांगू शकाल की मी हे भोपळ्याचं चित्र काढत आहे. आता भोपळ्याचं चित्र काढून झाल्यानंतर तुम्ही जर हे भोपळे एकूण मोजला तर हे सगळे भोपळे किती असणार आहेत? पहा, सगळे मिळून किती भोपळे झालेले ते 7. म्हणजेच आपल्याला पहा 7 हा अंक अशा पद्धतीने पाहता येईल. पहा, 7 या अंकाचं लेखन हे आपल्याला अशा पद्धतीने करायचं आहे. आपण परत एकदा पाहूया, 7 हा अंक असा असतो आणि त्याचं लेखन पहा अशा पद्धतीने करायचं असतं. आता आपण एक चित्र पाहूया. पहा, पहिल्या चित्रामध्ये आपल्याला 7 पणत्या दिसत आहेत. दुसऱ्या चित्रामध्ये पहा 7 ठोकळे दिसत आहेत. तिसरे चित्र आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये 7 पानं आहेत झाडाची. आणि हे चित्र पाहिलं तर ह्या चित्रात काय दिसतं आपल्याला? पतंग आहेत रंगीबेरंगी 7. त्यानंतर दुसऱ्या पहा या वरच्या चित्रात पाहिलं तर या ठिकाणी 7 केळं या ठिकाणी दिसत आहेत आपल्याला. म्हणजे 7 हा अंक अशा पद्धतीने या ठिकाणी असतो. म्हणजे 7ची ओळख आपल्याला करून घेता येईल.